नमस्कार. पुणे महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानाने मुळा नदीपात्राच्या दोन्ही बाजूस नदी सुधार प्रकल्प राबवला जात आहे आणि या प्रकल्पासाठी दोन्ही महानगरपालिकाकडून राज्य शासन असेल, केंद्र सरकार असेल, यांच्याकडून हजारो कोटी रुपये खर्च केले जाणार आहेत. परंतु नदी स्वच्छ करण्याऐवजी, झाडे वाचवण्याऐवजी या दोन्ही महानगरपालिकांचा कल पर्यावरणाचा ऱ्हास करण्याकडे दिसत आहे. हजारो झाडांची कत्तल करून नैसर्गिक प्रवाह अडवून दोन्ही महानगरपालिकांकडून नदी सुधार प्रकल्प केला जातो आहे. यालाच विरोध म्हणून पुणे शहरातील, पिंपरी चिंचवड शहरातील आपण एक सुजाण नागरिक म्हणून झाडे वाचवण्यासाठी, पर्यावरण वाचवण्यासाठी, पाण्यातील सूक्ष्म जीवजंतू वाचवण्यासाठी आपण येत्या नऊ तारखेला बाणेर येथील कलमाडी शाळेपासून ते राम नदीपर्यंत चिपको मार्च आपण काढणार आहोत. तर आपण शहरातील सर्व नागरिकांनी या मोर्चामध्ये, या चिपको आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावं आणि या महानगरपालिका दोन्ही आयुक्त असतील, राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, हा प्रोजेक्ट कशा पद्धतीने थांबेल यासाठी आपण या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं आहे. मी स्वतः या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहे. आपण सर्वांनी देखील या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हा आणि आपला पर्यावरणाचा होणारा ऱ्हास थांबवा. धन्यवाद.